थानेर पोलिसांनी एकास अटक करत अवैध दारूसाठा केला जप्त. शिरपूर दिनांक चोवीस जुलै रोजी थानेर पोलीस स्टेशन हद्दीतील होळनाथे गावात पंढरीनाथ भोई हा व्यक्ती अवैध देशी दारू विक्री करत असल्याचं ठाणेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी शत्रुघ्न पाटील यांना गुप्तदारामार्फत बातमी मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी लागलीच पेट्रोलिंग करता रवाना झालेले police head constable Bhushan Chaudhari, police constable Kiran Sonawane, police constable Dhanraj Malse, police constable Mukesh Pawara अशांना माहिती देऊन छापा कारवाईचे आदेश दिले. त्यावरून police head constable Bhushan Chaudhari यांनी होळनाथे गावातील दोन पंचांना सोबत घेऊन पाहणी केली असता त्यांना सिद्धिविनायक कॉलनीतील पंढरीनाथ भोई हा व्यक्ती त्यांच्या घराच्या आडोशाला काहीतरी संशयित डोके झाकताना दिसून आला. त्यावर संशय आल्याने ठीक एक वाजता पोलिसांनी छापा टाकला असता एकूण बहात्तर हजार नऊशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी पंढरीनाथ संपत भोई व एकावन्न वर्ष, राहणार सिद्धिविनायक कॉलनी, होळनाथे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असे आरोपीचं नाव असून आरोपितास ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई कामी ठाणे पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. सदर आरोपीवर प्रोहिबिशन कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Bhushan Chaudhari हे करीत आहेत. सदरची कामगिरी श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक धुळे, अजय देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे, सुनील गोसावी, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील, समाधान भाटेवाल, भूषण चौधरी, किरण सोनवणे, धनराज मालचे, मुकेश पावरा, दिलीप मोरे अशांनी मिळून केली आहे. Mdtv news साठी राज जाधव, तालुका प्रतिनिधी, शिरपूर.